नमस्कार, कशा आहात सगळे? Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, मी आज केलेले आहे शंकरपाळी, अतिशय सोप्या पद्धतीने केलेले आहे. बघा, छान झालेली आहे अशी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी मी इथे वाटीने, आपल्या घरात वाटी असतेच, वाटीने 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण ठेवलं की शंकरपाळी एकदम अचूक प्रमाणात बनते. 4 वाट्या मी मैदा घेतलेला आहे आणि त्याला 1.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्यात अर्धी वाटी तूप गरम करून घेणार आहे. तूप चांगलं गरम करून असं वरून मिक्स करून घ्यायचं सगळं. हलक्या हलक्या हातानं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्या पद्धतीने शंकरपाळी केली की खूप छान होते. हे बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे दुधामध्ये मळणार आहे. असं थोडं थोडं करत दूध आपल्याला ॲड करून पीठ हे मळून घ्यायचं आहे. मग जास्त दूध वतायचं नाही, शंकरपाळीचं पीठ एकदम असं घट्ट असतं, त्यामुळे जसं लागेल तसंच थोडं थोडं ॲड करायचं आहे दूध. बघा, आता याचा एक जीव करून एक गोळा तयार करून घ्यायचा असा. आणि हे आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे, 2 तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. मग शंकरपाळीचं पीठ हे चांगलं 1.5 ते 2 तास भिजायला लागतं. 2 तासानंतर बघूया, पीठ चांगलं भिजलेलं आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे पीठ. आता बघा, याचा आपण एक असा गोळा करून घ्यायचा मीडियम साईजचा.
आणि असं लाटून घ्यायचं, आपण चपाती जशी लाटतो तशी लाटून घ्यायचं. हे जास्त पण असं पातळ नाही करायचं, असं जाड जाडच ठेवायचं. जेवढी जाड शंकरपाळी असेल तेवढी छान खुसखुशीत होते. मग असं लाटून घेऊन असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पूर्ण हे कट करून घ्यायचं. असं लहान लहान याच्या बारीक बारीक आकारात शंकरपाळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. बघा छान झालेल्या आहेत शंकरपाळ्या, अजिबात चिकटत नाही खाली, बघा एकदम मस्त झालेत. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. मग शंकरपाळी तळताना तेल जास्त पण गरम होऊन द्यायचं नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळी तळताना नेहमी बारीक गॅसवर तळून घ्यायची, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाही वरून नुसता लाल कलर येतो, आतमध्ये तसंच पीठ राहतं. बस मीडियम गॅसवर अशा तळून घ्यायच्या आहेत. थोडासा लालसर कलर आला की काढून घ्यायचे आपण. म्हणजे आपली शंकरपाळी तयार आहे. आता या असा कलर आला की काढून घ्यायच्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.